प्रतिमादायक सर्वप्रथम तुमचं हार्दिक अभिनंदन दिवसा नगर पंचायतचा नगर अध्यक्ष म्हणून पूर्वी झालेली आहे आता जो तुमचा कार्यकाळ आहे अडीच कार्यकाळामध्ये नेमकी संकल्पना तुमची आहे दिवसा नगरपंचायत शहराच्या सर्वांगीण विकासासंदर्भात समान पद्धती रोड रस्ते नाली हे काम सध्या सुरूच आहे पण विकासाच्या दृष्टीने जे काही काम करता येतील ते आता सध्या करण्याचा प्रयत्न सुरू आहे रोजगार स्त्रियांना तुमच्या शहराच्या सौंदर्यकरणासाठी आम्ही चालू आहे काम सध्या आता जून महिन्यामध्ये झाडे वगैरे लावल्याचे ठरवलं काही ठिकाणी सौंदर्यीकरण केलं आहे के फुले झालं रोड रस्ते नाल्या हे काम सुरू आहे सध्या तुमच्याकडे जिथे प्रामुख्याने दिवसा शहरामध्ये हो पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती आता तुमच्याकडे ती योजना इथं सुरू केलेली आहे तुम्ही अठ्ठावीस फुटीची स्पीड आहे काम सुरू आहे सध्या दिवसा शहराच्या संपूर्ण विकासाकरता आम्ही प्रयत्नशील राहू चालू आहे सध्या दिवसा शहराच्या बहुत अधिक शेती पाणी पुरवठा योजना काम युद्ध सुरू आहे स्वच्छता व आरोग्याच्या बाबतीत गेल्या बारा वर्षापासून नगरपंचायत दिवसा आपले नामांकन दर्जेदार ठेवले विकास कामांना आमच्या काळात शहरातील भरपूर विकास झालेला आहे ओबीसी समाजातील आठशे गुरुकुलाचे स्वप्न पूर्ण केले वाचनालयाच्या माध्यमातून उत्तीर्ण विद्यार्थी शासकीय सेवा देण्याच्या दृष्टीने अभ्यास अभ्यासच घडत आहे